आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पोलीस अंमलदारांनी गोपनीय माहितीच्या आधारावरून नाशिकरोड पोलीस ठाणे हद्दीतील सुभाषरोड मालधक्का रोड येथे गोमांस घेऊन जाणारी रिक्षा क्रमांक MH 15 Z 9148 ही ताब्यात घेत त्यामध्ये 129 किलो गोमांस आढळून आले. रिक्षा चालक रिजवान खान कुरैशी, राहणार भद्रकाली, नाशिक यास ताब्यात घेत 50,800 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध युनिट क्रमांक 2च्या पोलीस अंमलदारांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.